Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा वाखारी येथे डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. देवळा तालुक्यातील वाखारी येथे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात व श्रद्धेने साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून भव्य महापूजा करत महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी सायंकाळी सात वाजता डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून भव्य डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली असून यामुळे गावात मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. तसेच परिसरातील ग्रामस्थ आणि मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.